नमस्कार शे शेळी पालक मित्रांनो, आपण अ, सगळ्या आपल्याकडे दहा शेळ्या आहे. अ, आपले मोठेले दोन बोकडे ना आता बारीक कड कड सा सहा बोकडे न चार पाठी आहे. अ, काही गाभण पहिलं रुपाठी गाभण आहे, एक गाभण आहे काळी, एक लाल एक गाभण आहे. या सगळे हे आलेली आहे, या शेळी गेलेली आहे. हिने दोन कड दिलेली आहे, आता गाभण आहे दोन महिन्याची. आणि तिकडं ती ढवळी शेळी, या दोन ही काळी गाभण लागलेली आहे आता सध्या. ही शेळी येली दोन, हे बोक हे एक बोकडे आपला, <clears throat> याला पंधरा हजार, ह्या बोकड्याला पंधरा हजाराला मागून गेलेले, ह्यो बी पंधरा हजाराला मागून गेलेले, पण आपण नेले नाही, आपल्याला लागत होते म्हणून. ही बी गाभण आहे, ही आटलेली आता हिला एक महिना बाकी आहे या शेळीला. सगळं अं, आपण मागच्याच मागच्याच हप्त्यात दोन बोकडे केले होते आपण साडे एकवीस हजाराला आठ महिन्यात, दहा साडे दहा हजाराला एक, साडे अकरा हजाराला असं आपण दोन बोकडे केले होते. आता आपण चाराला आणलेले शेळ्या सगळ्या, आता ते चरून आता ब इथं बसलेले, काही बसू राहिले, काही खाते. आता आपण हे बोकड्या हे बोकड्या फू हे बोकड्याला आता अं, दोन महिने झालेले आहे बोकड्याला. हे आपण आता आणखीन तीन चार महिन्यात हे विकून टाकू. सध्या आता आता दोन तीन हजार लोक हा बोकड्या जातो, पण आपण ठेवलेला आपण इतक्या लवकर विकत नाही. <clears throat> हे बोकड्या आता झालेल्या उंच याला झालेले दहा महिने कंप्लीट झालेले. या शेळीला येऊन ही शेळी मागच्या वर्षीला दोन एका वर्षात दोन झोपे देऊन मोठे झाले. आता यात तशी एक वर्ष झा झालेलं आहे. ह्या शेळीचा बोकड्या ती ते ढवळा बोकड्या ह्या शेळीचा आहे, त्याला झालेले बारा महिने कंप्लीट झालेले या बोकड्याला. ही वणी शेळी हिने एक बोकड द्यायला मागच्या वर्षी दोन दिली ती. ही आपली हे शेळी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.